सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरात गेल्या 3-4 दिवसांपासून विविध भागात पोलिसांकडून चौकशी सत्र सुरू आहे. रात्री 10 नंतर शहरातील प्रमुख मार्गावर आणि अनावश्यक ठिकाणी ताटकळत उभे राहणाऱ्या नागरिकांवर, तरुणांवर अंकुश ठेवण्याबरोबरच बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई सत्र सुरू आहे. याशिवाय जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात मंगळवारी 15 जुलै रोजी रात्री रूट मार्च काढण्यात आला. रात्री जेलरोड पोलीस ठाण्यापासून वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने रूट मार्च केला. जेलरोड पोलीस ठाण्यापासून निघालेला रूट मार्च मुस्लिम पातशाह पेठ, पद्मशाली चौक, बालाजी मंदिर चौक, जोडबसन्ना चौक, राजेंद्र चौक, कन्ना चौक, बाराइमाम चौक, बेगमपेठ, किडवाई चौक मार्गे पुन्हा जेलरोड पोलीस ठाणे येथे आला.
आहे तेवढे मारून टाका, गडबड करू नका.
मी इथं लावलो होतो, म्हणून तिकडे लावलो.
होणार नाही आता कारवाई.
आपल्या आपल्या गाडी ते पलीकडच्या गाडी ते दुसऱ्या.